आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
आज सहा डिसेंबर, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आज परभणी शहरामध्ये आपण पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हजारोंच्या संख्येने आज आंबेडकरी अनुयायी आलेले आहेत. त्यातच अनेक तरुण जे आहेत की बाबासाहेबांचा विचार अंगीकृत करून आपापल्या क्षेत्रात, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून, कला, सांस्कृतिक, क्रीडा अशा क्षेत्रातून काम करत असतात. अशातलाच एक तरुण आहे वैभव अं, जाधव आणि संकेत गाडेकर. हे दोन्ही उत्तुंग क- कलाकार आहेत, ज्यांनी विद्यापीठ स्तरावर, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत मदत मारली आणि अं, उत्तुंग गायक सुद्धा आहे. तर आपण त्याच्यावर काय काय प्रतिक्रिया आहेत? बाबासाहेबांना अभिवादन करत असताना काय काय सांगशील?
आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. हा दिवस आपल्या सर्व समाजासाठी एक खूप वाईट दिवस म्हणून आपण मानतो आणि अ, बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याचंच आज आम्ही युवा सर्व त्यांच्या विचारांवर आणि त्यांचा एक शब्द जो आहे की माझ्या सुशिक्षितांनी माझी चळवळ मागे आणली, तो शब्द तेवढा पुसण्याचा आम्ही सगळं सर्वजण स्वप्न बाळगून काम करण्याचा प्रयत्न करतो.
आणि अं, सांगायचं तात्पर्य, अतिशय सुंदर गायक सुद्धा आहे तो. तर निश्चित आज अं, अं, तुझ्या गाण्याच्या माध्यमातून कसं अभिवादन करशील ते अं, निश्चित आमच्या सर्व अं, श्रोत्यांना देखील आवडेल.
येस, मी अरे सागर आहे गीत गाऊन थोडस मी प्रयत्न करतो. हम्म, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळून आम्हा अतिश्रमाने, सोडून ती गेली गाई आपुल्या वासरा. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा. जय भीम.
अं, बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या सुमधुर आवाजातून आणि त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला वंदन करत आज अतिशय सुंदर गीत सादर केलं. माझ्यासोबत संकेत गाडेकर सुद्धा आहे आणि संकेतकडे पुस्तक आहे. पाहू- पाहूया तुम्ही, हे तरुण आजच्या या सोशल मीडियामध्ये इतका धुमाकूळ असं डिजिटल झाले, परंतु बाबासाहेबांनी ज्या ज्ञानाला आणि ज्या पुस्तकांना महत्व दिले, पुस्तक कुठले कुठले पुस्तक आहेत मला दाखवू बरं एकदा.
आज आम्ही दोघांनी मिळून महात्मा फुलेंचं एक आहे अस्पृश्यांची कैफियत, तसेच प्रबोधन ठाकरेंचं आहे कोदंडाचा टणत्कार, तसं त्यांचे अजून दोन तीन पुस्तकं, अ, प्रभुदास ठाकरे का- यांची महाराजांचं त्यांचं एक पुस्तक आम्ही घेतले वाचायला.
अच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा दिसतात. बरोबर. काय सांगशील, म्हणजे आज अं, तरुणाई ती आहे ती डिजिटल मीडियामध्ये भरपूर, आज पुस्तकांचं महत्व बाबासाहेब जे सांगत होते, आज हे पुस्तक बघून काय सांगशील आपल्या तरुणाईला सुद्धा?
मुळात काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी अपेक्षित समाज आहे, जो अपेक्षित युवक आहे की माझा युवक अ, साक्षर हवा, न- येणाऱ्या पिढीतला आधुनिक युगातला जो काही युवक आहे तो आधुनिक युगाला टक्कर देणारा असावा, विचाराने असावा, अप- अ, संपूर्ण अभ्यासाने असावा. आणि त्यातल्या त्यात बाबासाहेब एका कोणत्या जातीपुरते मर्यादित नाहीये, ते सर्व जातीपातीचे संपूर्ण भारत देशाचे ते एक अ, नेते आहेत. एक विश्वरत्न ही अ, जी त्यांना बहाल केलेली प- पदवी आहे, तर त्या खऱ्या अर्थाने ते विश्वरत्न आहेत. आणि त्यांचा हो आज अ, जो महापरिनिर्वाण दिन आहे त्यानिमित्ताने आम्ही हे पुस्तक घेऊन त्यांना एक अ, अभिवादन करत आहोत. खऱ्या अर्थानं आजचा युवक हा सर्वांगीण अ, अ, विकास विकासाने म्हणा, साक्षरतेने म्हणा किंवा कलेने म्हणा, हा आपलं पुढचं पाऊल टाकत आहे.
जी.
या दिवशी मी आज एवढं सांगू इच्छितो.
निश्चितच शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र तमाम भारतीयांना आणि संपूर्ण जगभरात त्यांनी दिलेला आहे. उपेक्षित वंचित वर्गाला त्यांच्या उत्थानासाठी हा मूलमंत्र खरा ठरलेला. आजच्या या तरुणांनी सुद्धा तो मूलमंत्र अं, एक घेत आज पुस्तक पुस्तक रूपी सुद्धा बाबासाहेबांना वाचण्याचा या निमित्ताने संकल्प केलेला आहे. अजून काही मान्यवरांशी आपण भेटणारच आहोत. अं, माझ्यासोबत शेख अझर, मी प्रतिनिधी राहुल वैवाळ, परभणी.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना आदरांजली अर्पण करतो, अभिवादन करतो आणि आज आपण या ठिकाणी सर्वांनी संकल्प करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी त्रिसूत्री दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या त्रिसूत्रीचा अवलंब करून आपण आपला आणि संपूर्ण राष्ट्राचा विकास करू आणि त्यांनी दिलेल्या संविधानावर आपण चालू, हीच त्यांना खरी आदरांजली आणि अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर साहेब, आज महापरिनिर्वाण दिन आहे, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण आलेला आहात, काय प्रतिक्रिया काय?
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाचं संविधान लिहून या देशावर फार मोठे अनंत उपकार असे केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना प्रत्येक जाती धर्माचा विचार करून त्यांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास कशा पद्धतीनं होईल ह्याचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेची निर्मिती केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जर लोकशाही किंवा संविधान दिलं नसतं तर आज आपण पाहतो आजूबाजूच्या देशामध्ये श्रीलंका असेल, नेपाळ असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, या देशामध्ये घटना कमकुवत असल्यामुळे या देशामध्ये अनेक प्रकारे वितंडवाद चालू आहे. पण या देशामध्ये हजारो जाती धर्म गुण्या गोविंदाने नांदत आहेत. याचे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेले आहे त्या संविधानाला आम्ही देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. ज्या महामानवाने समस्त भारतीयांसाठी हक्क, मूलभूत अधिकार दिलेले, त्या महामानवाला अभिवादन केलं.
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. ज्या माणसानं संविधान आपल्या देशासाठी दिलेलं आहे, त्यांचं ते योगदान आणि त्या संविधानाचं पावित्र्य सर्वांनी जपलं पाहिजे. आजच्या या परिस्थितीमध्ये, आजच्या काळामध्ये आपण बघतोय की संविधानाला बदलण्याचं षडयंत्र या ठिकाणी देशामध्ये चालू आहे. ते संविधान वाचवण्याचं, त्याचे मूल तत्व लोकांमध्ये कायम ठेवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. एकजुटीनं ते संविधानाची बूज राखण्याचं काम आपण सर्वांचं आहे आणि त्या संविधानाच्या तत्वानुसार वागण्याचं काम आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे, हेच समजतो आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, एवढंच सांगून मी पुन्हा एकदा या परिनिर्वाण महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. धन्यवाद.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन म्हणून आज आम्ही लॉंग मार्च संघर्ष समितीतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
उपासक उपासिकांना विनंती आहे, रक्तदान करून सहकार्य करावे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि आपल्या धर्मामध्ये दानाला फार महत्व आहे.
आणि रक्तदान हे सर्व सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि महामानवाला अभिवादन करण्यासाठी सगळ्यात योग्य जर कुठला जर अभिवादन असेल तर मला वाटते रक्तदान आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन कलेक्टर ऑफिसच्या गेट समोर पेंडॉलमध्ये केलेलं आहे.
आणि त्या अनुषंगानेच आम्ही आज रक्तदानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकता की अनेक भीमसैनिक, भीम अनुयायी या ठिकाणी स्व इच्छेने येऊन रक्तदान करून महामानवास अभिवादन करत आहेत.
जे कोणी इच्छुक असतील रक्तदान करण्यासाठी यांनी नाव नोंदणी करून रक्तदान करावे ही नम्र विनंती.
आणि मला वाटतं की मागच्या वर्षी आमचे एकशे सतरा झाले होते, यावेळेस दीडशेच्या वर रक्तदान या ठिकाणी होईल आणि महामानवास अभिवादन आम्ही या ठिकाणी करू.
परभणी शहरातील सर्व उपस्थित उपासक उपासिकांना विनंती आहे, आज दिनांक दहा डिसेंबर रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकोणसत्तरव्या.